नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज पंचवीस मार्च रोजीचा धुळेचा लागण भाकड म्हशींचा बाजार दाखवतोय, गाभण म्हशींचा. आता इथं दोन महिने, तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने अशा लागण म्हशी वगैरे बाजारामध्ये आलेल्या असतात. आता काही म्हशींना दूध वगैरे असतं मित्रांनो, काहींना दूध राहत नाही. आता सहसा बाजारामध्ये जास्त करून जाफराबादी जातीच्या म्हैसाणा आणि गावरान जातीच्या म्हशी आलेल्या असतात. ऐंशी ते नव्वद टक्के जाफराबादी जातीच्या म्हशी बाजारामध्ये आलेल्या असतात. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजची बाजाराची पोझिशन काय आहे, आता उन्हाळ्यामध्ये बाजाराची स्थिती कशी आहे, किती म्हशी आलेल्या आहे ते आपण तुम्हाला पूर्ण दाखवणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तालुका जिल्हा धुळे, धुळे जिल्ह्याचा बाजार आहे. तर चला मग आपण तुम्हाला बाजार दाखवतो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आता आपण लागण म्हैस बाजार दाखवतोय. आता सध्याची उन्हाळ्याची बाजाराची पोझिशन बघा तुम्ही, खूप कमी म्हशी बाजारामध्ये आलेली आहे.
साडे सत्तावन्न कस काय रे? सॉरी, साडे सदुसष्ट.
ते नको तू मला सांगितलं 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 जबान ती जबान.
डोळ्यात अरे रे, आता बोलल्या. काय म्हणतोय कसे पाचशे वर केले ना?
इथं व्यवहार चालू आहे, तुम्हाला दाखवतो काय हालचाल आहे.
धर. तुला हात काय दिला मग तू या कमीची तू माहिती म्हणून राहिला
म्हणजे काय म्हणता तू? काय म्हणता तू? हा, सदुसष्ट. नाही नाही, तुम्ही सदुसष्टची म्हणजे मागत होते ना.
कोण? साडेसहाशे. ते जाऊ दे.
ऐ, अरे यार, तिथंच आपली सीट आपला माणूस आहे म्हणून त्याची इज्जत.
हे बघा लाईव्ह व्यवहार चालू आहे, तुम्ही तुम्हाला दाखवतो आपण आता. साडेचार पाच महिन्याची म्हैस बघा तुम्ही आता.
काय म्हणतो त्याच्याकडे नाही लक्ष तुझ्याला. झालं.
किती किती महिन्याची सोनू भाई, किती मागत आहे ती?
ही सहा महिन्याची दादा.
म्हणून मग
ते सहा.
सहा महिन्याची
ठोकू
बोल ना मला आता कर यार, तुझा पहिला गैरसमज होतो माझ्या डोक्यात आला.
ऐ जाय सोड रे.
दर दादा.
दिली सोनू भाऊ.
एवढा जीव नका घालत जाऊ, तुला त्यांना काही जास्त
काय
तर बघा मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार
नाही घेत, नाही घेत. जाऊ दे, तर जाऊ दे. पाचशे पाचशे त्यांना दिली हो.
काय भावाने घेतली हो?
सहा महिन्याची.
हा सत्तर हजारचे घेतले दादा.
सत्तर हजारला घेतली. कुठले आहे तुम्ही?
ते भाऊ ते परिचय घ्या.
काय नाव तुमचं?
भाऊसाहेब फकीराव लोणारे.
असं आहे का? किती महिन्याची होती सोनू भाई?
सहा महिन्याची होती.
सहा महिन्याची होती का? तर बघा मित्रांनो, सहा महिन्याची होती, सत्तर हजार रुपयाला घेतलेली.
दुसरे बहात्तर हजारचे मागत होते, ते युट्यूब मार्फत आले तुमचा व्हिडिओ बघून आणि त्यांना सत्तर हजार.
हा हा, सत्तर आपण सांगितलेली. तर बघा मग मग
सोनं भाऊ स्वस्ती देऊन टाकली बर का.
हे दलाले आम्हाला काही नाही.
<laughs> पण म्हैस पण चांगली होती बघा.
म्हैस आहे लहान पण हाईट बरी आहे, लांबी.
बघा मित्रांनो, तुम्हाला आता आपण लाईव्ह इथं व्यवहार दाखवलेले आहे. आता सध्या उन्हाळ्याची बाजाराची पोझिशन बघा तुम्ही. आता खूप कमी म्हशी आलेले आहे. आता आपण व्हिडिओ आज बनवणार नसू सुद्धा नव्हतो मित्रांनो, पण कसं तुमची कमीच असते, काय हालचाल होती आजची बाजाराची, मी ते तुम्हाला नेहमी दाखवत असतो. आता बघून घ्या, आता बाजारामध्ये म्हशी एकदम कमी आहे. तिकडे असतील ते आग्रावाल्यांचे, ते आपण आपण तुम्हाला तिकडे जाऊन दाखवणार आहोत. आता याची तुम्हाला किंमत वगैरे सांगतो. किती महिन्याची काका,
तीन महिन्याची.
काय किंमत वगैरेची?
पंचावन्न हजार. तर बघा मित्रांनो, तीन महिन्याची आहे, पंचावन्न हजार रुपये म्हशीची किंमत वगैरे आहे. हे बघा, कमी किमतीच्या पण म्हशी वगैरे आलेल्या असतात. कुठले हो तुम्ही? व्यापार आहे का आपला? नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडं?
मोबाईल नंबर याद नाही.
आठवत नाही का? बरोबर, चाल, काय हरकत नाही. तर मित्रांनो, त्यांच्याकडं पाठ वगैरे नाही, मोबाईल नंबर. तीन महिन्याची अं, पंचावन्न हजार सांगायची किंमत आहे. आता इकडं पण भाऊंकडं दोन आहेत. किती महिन्याचे आहे भैया?
पाच पाच महिन्याचे भाऊ.
दोघी पाच पाच महिन्याचे आहे. तर बघा मित्रांनो, भाऊंकडं नेहमी मोठ्या मोठ्या म्हशी असतात. आता हे बघा, हिला आठ किलो दूध चालू आहे का?
आठ लिटर दूध चालू आहे.
अरे वा.
तिला सात लिटर चालू आहे.
काय भाव आहे यांचा?
या दोघींचा नव्वदचा भाव.
नव्वदचा भाव आहे. तर बघा मित्रांनो, म्हशीला आठ आठ लिटर दूध सुद्धा, हिला आठ लिटर दूध चालू आहे या म्हशीला, तिकडच्या म्हशीला. हे बघा, मोठ्या म्हशी आहेत आणि भाऊ नेहमी मोठ्या मोठ्या म्हशी आणत असतात. हे बघा म्हशीची क्वालिटी वगैरे. हे बघा.
पाच पाच महिन्याच्या पाच पाच.
मी फोटो झाले, हे मालकाचा फोटो घ्या, या मालकाचा व्हिडिओ घ्या, नाव विचारायचं.
हा हा, बोला ना, बोला ना.
नाव विचार, सांग सगळं सांग, नाव घ्या, व्हिडिओ घ्या.
<laughs> काय मागत होते का तुम्ही?
साधात पाडी विजी भाऊ.
ए मामा, घ्या चक्कर.
मला अजून पाचशे नाही कशा मागे.
अ पाचशे कमी झाला आता. नको.
साधात पाडी साधात. अरे म्हशी तर बघ मामा, म्हशी कुठं चालले?
तर बघा मित्रांनो, सध्या बाजारामध्ये म्हशी खूप कमी आलेली आहे. आता काही इकडे आहेत म्हशी. हे बघून घ्या बाजार वगैरे. आता तुम्हाला तिकडे आपण आकड्यावाल्यांच्या पण म्हशी दाखवणार आहोत. अं, आता कसं आहे, दिवसेंदिवस अजून म्हशी कमी घेतील मित्रांनो. कसं आहे, आता उन्हाळा लागलेला आहे, त्यामुळे आता पूर्ण म्हैस बाजार डाऊन आहे इकडं. अं, लागण म्हशींचा म्हशी नाही बाजारामध्ये. आता जे लांबचे येणार आहेत, तर आपण व्यापाऱ्यांचा नंबर वगैरे दिलेला असतो, त्यांना विचारपूस करूनच बाजारामध्ये या, कारण सध्या म्हशी वगैरे कमी येत आहे. जसे मागचे दोन तीन महिने जशा म्हशी येतात त्या बाजारामध्ये, तसे आता म्हशी कमी येऊ राहिल्या.